आज काही अघटित घडणार आहे. महिलेचा अतारदहनाचा इशारा आणि पोलिसांची धावधाव. आज महिलेने आत्मदहन करण्याचा दिला इशारा, अद्याप महिलेचा शोध नाही. मेहकर तालुक्यातील एका महिलेने व्हिडिओ जारी करत आपलं एक घर एका मोठ्या लोकप्रतिनिधीने हस्तक्षेप करत तोडल्याचा आरोप करत या प्रकरणी जानेफळ पोलिसात तक्रार करूनही पोलीस अधिकाऱ्यांनी काही कारवाई न केल्याने मी आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला होता. मात्र तरीही काही कारवाई न झाल्याने सदर महिलेने काल दुपारी एक व्हिडिओ समाज माध्यमात टाकून आज काही अघटित घडणार आहे असा इशारा दिला आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमात आल्यावर ही महिला बेपत्ता असून आता पोलीस या महिलेचा शोध घेत आहे. मात्र अद्यापही महिला आढळून न आल्याने पोलीस प्रशासन हादरले आहे. आज म्हणजे दिनांक 13 मार्च रोजी या महिलेने आत्मदहन करण्याचा इशारा दिला आहे. हा व्हिडिओ समाज माध्यमात आल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये काय म्हणणं आहे महिलेचा, आपणच ऐका.
नमस्कार दादा, मी सरस्वती बद्दू राठोड, राहणार पाथर्डी, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा. माझ्यावर एवढा अन्याय झाला, खरोखर खूपच अन्याय झाला माझ्याकडं. मी मदत मागायला गेली, मला मदत मिळाली नाही. आज काही घडणार आहे ना, जे घडणार आहे ते सगळं खासदार साहेब आपले प्रतापरावजी जाधव आणि अजितनाथ मोरे आमचे PI यांच्यामुळं एवढी घटना घडू लागली. यायनं मला, मी प्रकरण दिलं होतं आत्मदहनचं, यायनं मला कोणतीही मदत केली नाही. बाहेरगावचे लोक येऊन माझे घर तोडून नेले. माझं छोटंसं घर होतं ताटव्या पत्राचं आणि ते छोटंसं घर उचलून नेलं. मी दवाखान्यात भरती असताना मला एकच भाऊ आणि एकच आई आहे, मला कोणाचा सहारा नाही, म्हणून मी नेहमी नेहमी वारंवार पोलिसाचा सहारा घेते. तर माझ्यावर आरोप घेतले खासदार साहेबांनी की मी खोटे रिपोर्ट देते, वारंवार वारंवार काहीही करत राहते, पैशासाठी करते. मी त्यांना सांगण्याचा खूप प्रयत्न केला की भाऊ असं नाही, तुम्ही पोलीस स्टेशनला विचारू शकता मी किती खोटी बोलते आणि किती खरी बोलते. तरीही यायनं मला माझा अपमान करून मला परत पाठवलं. आणि अजितनाथ मोरेवर साहेब आपले PSI, त्यांनी दबावाखाली घेऊन माझी कोणतीही कारवाई होऊ दिली नाही. आज जे काही घडणार आहे ना माझे मित्रांनो, आज जे काही घडणार आहे ते फक्त खासदार साहेबामुळं घडणार आहे. हे माझ्या मॅसेजला जास्त फॉरवर्ड करा आणि ज्याला नाही भाऊ आणि भगिनींनो सगळ्यांना पाठवा. म्हणजे असा खासदार असल्यापेक्षा नसलेला बरा आहे. कारण कारण अशा खासदार न्याय न देता अन्याय करतो एखाद्या स्त्रीवर.